जय श्रीराम मित्रांनो, मराठी ब्लॉग मी तुमचं स्वागत आहे. आणि आता पाटगावला अड्डा होता, पण तिकडं खूप पाऊस पडला, तर आता कडावला शर्ती होतात, कारण की कडावची पाठी सुकले आणि वातावरण पण आता पावसाचं नाही. आता चाललो आम्ही, तिघं जण आहेत आम्ही आता, आणि कडावला शर्ती होतात, दाखवतो तुम्हाला. आणि संत्या पण न्यायलाय, संत्या आणि गुंडा आहे वाटतं, बघू आता दाखवतो तुम्हाला शर्ती किती होतात. हे बघा संत्या पण चाललाय बघा, चाललो आता आणि दाखवतो कोणती कोणती बैल आहेत बघू आपण. तर मित्रांनो हे बघा टेम्पो पण आले तिकडे, हे बघा, हे बघा. आणि शॉर्टकट मधून आलो इकडनं. हे बघा फुल अड्डा भरलेला आहे.
कुठे घेऊ रे गाडी? गाडी कुठे घेऊ रे?
जाऊ दे.
जाऊ सरळ जाऊ दे.
हे बघा इकडं पण बैल आलेत. हे बघा फेऱ्याला पण चाललाय उडान आणि चिकण्यात ना
नाही नाही, महाकाल.
महाकाल. तर मित्रांनो अड्ड्यात पोहोचलोय आणि मस्त वातावरण झालंय आणि फेरं आणि शर्ती पण करतात काही काही. आता हे बघा जोड्या येतात फेऱ्याला आणि माझ्यासोबत आहे आर्यन कालोखे आणि चिन्या, चिन्या भाई. अरे.
नको हे यार.
बाडीला माझी येते. विठ्ठल मोरा.
उजवी उजवी उजवी.